करंजी बघा कशी मस्त फोड आलेली, टम्म फुगलेली आणि खुसखुशीत बनलेली आहे. नारळी पौर्णिमा विशेष किंवा अगदी कधीही तुम्ही बनवू शकता अशी मस्त ओल्या नारळाची खुसखुशीत करंजी कशी बनवायची ते पाहूयात. तळलेली असल्यामुळे भरपूर दिवस टिकते सुद्धा आणि संपेपर्यंत खुसखुशीत राहते. भरपूर सारण यामध्ये भरून घेता येतं आणि कमी सारण भरलं तरी सुद्धा मस्त टम्म फुगते. करंजीचं आवरण मस्त खुसखुशीत होण्यासाठी खास पद्धत वापरणार आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी सुरुवातीला सारण बनवून घेऊयात. तर कढईमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतलं. यामध्ये एक कप ओल्या नारळाचा चव घेतला. तुपावरती फक्त काही सेकंदच हे आपल्याला परतून घ्यायचंय, म्हणजे याला तुपाचा फ्लेवर सुद्धा चांगला लागतो. जास्त ओलसरपणा असेल तर तो सुद्धा कमी होतो. आता यामध्ये पाव कपला थोडासा जास्त चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला विरघळेपर्यंत हे परतत राहायचं. यामध्ये गुळाचं प्रमाण जास्त झालं तर सारणाची कन्सिस्टन्सी सैलसर होते आणि मग ते करंजीमध्ये स्टफ करून घेताना थोडंसं अवघड पडतं. तर नारळाचा चव आणि गूळ व्यवस्थित एकजीव झालेले आहेत. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. गॅस बंद करून थोडीशी वेलची पूड आणि जायफळाची पूड घेतली आणि मिक्स करून घेतलं. सारण थंड होते तोपर्यंत कणिक भिजवून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे. करंजीचं आवरण मस्त खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा. मोठा रवा असेल तर मिक्सरला थोडासा वाटून वापरू शकता. मैदा न वापरता पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरून या करंज्या बनवू शकता. एक चमचा यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. थोडीशी पिठी साखर घातल्यामुळे करंजीच्या आवरणाला सुद्धा चव चांगली येते आणि तळून घेतल्यानंतर करंजांना रंग सुद्धा मस्त येतो. करंजा खुसखुशीत होण्यासाठी अजून एक गोष्ट यामध्ये वापरायची आहे. तर इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. गरम तुपाचं मोहन या पिठावरती घेतलं. सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करून घेतलं. थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने चोळून घ्यायचं. तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तर करंजीच्या आवरणाचं पीठ भिजवण्याची ही पद्धत वापरली तर शंभर टक्के करंजी खुसखुशीत बनते. आता थोडं थोडंच पाणी घेऊन अगदी घट्टसर हे आपल्याला भिजवून घ्यायचंय. जास्त मळून सुद्धा घ्यायचं नाही किंवा सैलसर सुद्धा भिजवायचं नाही. पुरीला जितका आपण घट्टसर पीठ भिजवतो तसंच हे भिजवून घ्यायचंय. आता ही कणिक भिजत न ठेवता लगेचच छोटे छोटे गोळे करायचे. लाटण्याला पोळपाटाला चिकटत असेल तर थोडंसं पीठ लावायचं आणि अशी थोडीशी लंब गोलाकार पुरी लाटून घ्यायची. सगळ्या बाजूनी एकसारख्या जाडीची ही पुरी असावी. जास्त जाड लाटायचं नाही, थोडंसं पातळच लाटून घ्यायचं. म्हणजे करंजीचं आवरण आतपर्यंत व्यवस्थित तळलं जातं आणि खुसखुशीत बनतं. आता इथे मी करंजीचा साचा वापरलेला आहे. हवं तर तुम्ही आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने करंज्या बनवू शकता. साच्यामध्ये सारण भरून घेताना सगळ्या बाजूनी काठापर्यंत पसरून घ्यायचं. त्यानंतर एक बाजू अशी यावरती ठेवायची. याच्या ज्या खाचा आहेत त्यावरती हलक्या हाताने प्रेस करून करंजी काढून घ्यायची. साच्यामध्ये करंज्या बनवून घेतल्या तर सगळ्या करंज्या एकसारख्या आकाराच्या बनवून तयार होतात. शिवाय याच्या कडा चिकटण्यासाठी पाणी किंवा दूध लावायची गरज लागत नाही. करंजीचा साचा न वापरता जर करंजी बनवणार असाल तर कोणत्याही आकाराच्या तुम्हाला आवडतील तशा लहान मोठ्या करंज्या बनवू शकता. आणि हे पहा, या पद्धतीनेच सगळ्या करंज्या बनवून घ्यायच्या. तुम्हाला आवडेल तसं सारणाचं प्रमाण सुद्धा कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. सारणामध्ये गुळाचं जे प्रमाण वापरलेलं आहे ते सुद्धा अगदी योग्य आहे, त्यामुळे सारणाला सुद्धा अगदी परफेक्ट गोडवा येतो आणि सारण सैलसर होत नाही. तर या पद्धतीने सगळ्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. करंज्या तळून घेण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं, त्यानंतर गॅसची फ्लेम कमी केली. आता एका वेळी तीन ते चार करंज्या तळून घेऊ शकता. या पद्धतीने जर बनवल्या तर एकही करंजी तेलामध्ये फुटणार नाही, सारण सुद्धा बाहेर येणार नाही आणि तेल सुद्धा खराब होणार नाही. मीडियम फ्लेमवरती अलटून पलटून हलकासा रंग बदलेपर्यंत करंज्या तळून घ्यायच्या. व्यवस्थित तळल्या गेल्या तर आवरण सुद्धा आतपर्यंत व्यवस्थित तळलं जातं, त्यामुळे करंजी खाताना आवरण कच्चं राहिल्यासारखं वाटत नाही आणि खुसखुशीत बनतात. आणि हे पहा, करंजीला मस्त फोड सुद्धा आलेले आहेत. या रंगावरती किंवा आवडत असेल तर अजून थोडंसं गडद होईपर्यंत करंज्या तळून घेऊ शकता. नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन किंवा गौरी गणपतीला सुद्धा या करंज्या झटपट बनवू शकता. यामध्ये बारीक रवा आणि तुपाचं मोहन वापरल्यामुळे भरपूर प्रमाणात या करंज्या बनवल्या तरी सुद्धा शेवटची करंजी संपेपर्यंत अशाच खुसखुशीत राहतील. यामध्ये ओल्या नारळाचं सारण असून सुद्धा या करंज्या भरपूर दिवस टिकतात. पिठामध्ये सुद्धा थोडीशी पिठी साखर वापरलेली आहे, त्यामुळे आतलं सारण तर गोडच आहे, पण करंजीच्या आवरणाला सुद्धा मस्त गोडवा येतो, त्यामुळे करंजी चवीला अतिशय छान लागते. तर तुम्ही पाहू शकता करंज्यांना मस्त फोड आलेले आहेत, एकही करंजी तेलामध्ये फुटलेली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजिबात या तेलकट झालेल्या नाहीत. योग्य प्रमाणात तुपाचं मोहन वापरलं तर करंज्या अजिबात तेलकट होणार नाहीत. मागे सांगितल्याप्रमाणे मैदा न वापरता फक्त गव्हाचं पीठ वापरून सुद्धा ही पद्धत वापरली तरी सुद्धा या करंज्या अशाच खुसखुशीत बनतील. तर भरपूर दिवस टिकणारी मस्त खुसखुशीत ओल्या नारळाची करंजी एकदा नक्की बनवून पहा. सारण यामध्ये कमी भरलं तरी सुद्धा प्रत्येक करंजी टम्म फुगते आणि भरपूर सारण भरून सुद्धा करंजी तेलामध्ये फुटणार नाही. तर नारळी पौर्णिमा निमित्त किंवा गौरी गणपतीला या करंज्या नक्की बनवून पहा. घरातल्या सगळ्यांना शंभर टक्के आवडतील.